जिल्हा नियोजन समिती अंतर्गत जिल्हा वार्षिक योजना सन दोन हजार चोवीस पंचवीस मध्ये एकोणऐंशी कोटींची वाढ करून सर्वसाधारण योजनेत चारशे चौऱ्याहत्तर कोटी निधी, अनुसूचित जाती उपाययोजना एकशे दोन कोटी व आदिवासी उपाययोजनेसाठी एकशे तीन कोटी एकोणसाठ लाख रुपये, एकूण सहाशे एकोणऐंशी कोटी एकोणसाठ लाख रुपये निधी मंजूर करण्यात आला आहे. शासकीय यंत्रणांनी एकतीस ऑगस्ट दोन हजार चोवीस पर्यंत निविदा प्रक्रिया राबवून विकास कामांचे कार्यारंभ आदेश द्यावेत, असे निर्देश उच्च व तंत्रशिक्षण वस्त्रोद्योग मंत्री तथा पालकमंत्री चंद्रकांत पाटील यांनी दिले आहे. जिल्हा नियोजन समितीची आढावा बैठक पालकमंत्री चंद्रकांतदादा पाटील यांच्या अध्यक्षतेखाली नियोजन भवनात घेण्यात आली. त्यावेळी ते बोलत होते. खासदार बळवंत वानखडे, दिव्यांग मंत्रालयाचे अध्यक्ष तथा आमदार ओमप्रकाश उर्फ बच्चू कडू, आमदार सुलभा खोडके, आमदार रवी राणा, आमदार यशोमती ठाकूर, आमदार प्रताप अडसड, आमदार देवेंद्र भुयार यांच्यासह जिल्हाधिकारी सौरभ कटियार, पोलीस आयुक्त नवीनचंद्र रेड्डी, महानगरपालिका आयुक्त सचिन कलंत्री, जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी संचिता मोहापात्रा, सहाय्यक जिल्हाधिकारी पी मिनू, पोलीस अधीक्षक विशाल आनंद, निवासी उपजिल्हाधिकारी अनिल भटकर, जिल्हा नियोजन अधिकारी अभिजित मस्के तसेच विभागाचे प्रमुख यावेळी उपस्थित होते. पालकमंत्री श्री चंद्रकांत दादा पाटील पुढे म्हणाले की जिल्ह्यातील सर्व लोकप्रतिनिधी व नियोजन समिती सदस्यांनी मंजूर निधी अंतर्गत विविध विकासात्मक कामांचे प्रस्ताव दिनांक दहा ऑगस्ट दोन हजार चोवीस पर्यंत प्रशासकीय यंत्रणाकडे सादर करावेत. महाराष्ट्र विधानसभा आचारसंहिता आगामी काही दिवसातच लागण्याची शक्यता आहे. त्या अनुषंगाने सर्व शासकीय यंत्रणांनी मंजूर केलेल्या कामांची निविदा प्रक्रिया करून एकूण एकतीस ऑगस्ट दोन हजार चोवीस पर्यंत या कामांचे कार्यारंभ आदेश देण्याची कार्यवाही तातडीने करावी, अशा सूचना त्यांनी दिल्या. जिल्हा वार्षिक योजना सन दोन हजार चोवीस पंचवीस अंतर्गत कृषी व संलग्न सेवा क्षेत्र छेचाळीस पॉईंट छेचाळीस पॉईंट शहाण्णव कोटी, ग्रामविकास एकतीस पॉईंट सदोतीस कोटी, नागरिक क्षेत्राचा विकास अठ्ठ्याऐंशी पॉईंट चौऱ्याऐंशी कोटी, पाटबंधारे व पूर नियंत्रण सतरा पॉईंट बत्तीस कोटी, ऊर्जा विकासमध्ये पस्तीस कोटी, रस्ते विकास अडोतीस कोटी, सामान्य शिक्षणमध्ये एकवीस पॉईंट तीस कोटी, आरोग्य क्षेत्र अठ्ठावन्न कोटी, तसेच पर्यटन व गडकिल्ले सत्तावीस पॉईंट अठरा कोटी, महिला व बाल विकास चौदा पॉईंट एकोणवीस कोटी, व्यायामशाळा व क्रीडांगण विकास सात पॉईंट अडुसष्ट कोटी अशा महत्त्वाच्या क्षेत्रासाठी निधीची तरतूद करण्यात आलेली आहे. तसेच केंद्र सरकारच्या आकांक्षित तालुका कार्यक्रमास अमरावती जिल्ह्यातील चिखलदरा व धारणी हे दोन आकांक्षित तालुक्याचा समावेश करण्यात आला आहे. यासाठी दहा कोटींची निधी ठेवण्यात आलेली आहे. तसेच ज्या यंत्रणांनी अद्याप सन दोन हजार तेवीस चोवीस मधील मंजूर कामासाठी आवश्यक दायित्वाच्या निधींची मागणी केली नाही, ती मागणी लवकरात लवकर करण्याचे निर्देशही यावेळी करण्यात आले. प्रारंभी जिल्हाधिकारी सौरभ कटियार यांनी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण, मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजना व मुख्यमंत्री तीर्थदर्शन योजना संदर्भातील सादरीकरण केले. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजने योजनेअंतर्गत जिल्ह्यात चार लाखापेक्षा जास्त महिलांनी महिलांची नोंद झाली असून त्यापैकी एक लाख पस्तीस हजारांपेक्षा जास्त प्रकरणांची पडताळणी झाल्याचे दिसून आले आहे. यावेळी पडताळणी झालेल्या दहा लाडक्या बहिणींना पालकमंत्र्यांच्या हस्ते प्रमाणपत्राचे वाटप करण्यात आले. तसेच मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेअंतर्गत जिल्हाधिकारी कार्यालयात प्रशिक्षणार्थी म्हणून निवड झालेल्या तीस प्रशिक्षणार्थींना पालकमंत्र्यांच्या हस्ते नियुक्तीपत्र देण्यात आले. जिल्ह्यातील सामान्य रुग्णालय, प्राथमिक आरोग्य केंद्र येथे रुग्णांना मूलभूत सुविधा, पावसाळ्यात उद्भवणाऱ्या संसर्गजन्य रोगासाठी स्वतंत्र कार्ड, औषध व मनुष्यबळासाठी आवश्यक निधी उपलब्ध करून दिला जाईल. यासाठी आवश्यक बाबींचा प्रस्ताव तातडीने सादर करून निधी उपलब्ध करून देण्याच्या सूचना संबंधितांना यावेळी देण्यात आल्या. नाल्यांना संरक्षण भिंत उभारण्यासाठी आवश्यक निधीचा प्रस्ताव तयार करावा. जिल्हा सामान्य रुग्णालय तसेच जिल्हा स्त्री रुग्णालयात उपचारासाठी येणाऱ्या रुग्णांच्या नातेवाईकांची राहण्याची व्यवस्था निर्माण व्हावी यासाठी आवश्यक जागा निश्चित करून धर्मशाळेची निर्मितीचा प्रस्ताव यावेळी सादर करण्यात आला. हा प्रस्ताव पाटील यांनी सादर केला. प्रारंभी जिल्हा नियोजन अधिकारी अभिजित मस्के यांनी सर्व लोकप्रतिनिधींनी व सर्व समिती सदस्यांचे स्वागत केले. नियोजन समितीच्या बैठकीतील विविध विषयांवर या ठिकाणी आढावा घेण्यात आला. जिल्हा सामान्य रुग्णालय तसेच जिल्हा स्त्री रुग्णालय उपचारासाठी येणाऱ्या रुग्णांच्या नातेवाईकांची राहण्याची व्यवस्था निर्माण व्हावी यासाठी आवश्यक जागा निश्चित करून धर्मशाळेची निर्मितीचा प्रस्ताव सादर करण्याचे निर्देश नामदार पाटील यांनी संबंधितांना दिले. प्रारंभी जिल्हा नियोजन अधिकारी अभिजित मस्के यांनी सर्व लोकप्रतिनिधी व सर्व समितीच्या सदस्यांचे स्वागत केले. नियोजन समितीच्या बैठकीतील विविध विषयांची माहिती त्यांनी सादर केली. Bureau report, the sting operation news, Amravati.